मुंबईत ब्रिटिशकालीन रेल्वे स्थानकांची नावं आता बदलणार आहेत. शिवसेना खासदार आणि लोकसभा गटनेते राहुल शेवाळे यांनी तसा प्रस्ताव मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे दिलेला आहे आणि या संदर्भात राहुल शेवाळे यांनी मुख्यमंत्री शिंदेंची भेटही घेतली आहे. उद्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या संदर्भात निर्णय होऊ शकतो असा अंदाज आहे. राहुल शेवाळे अमित शहा यांची सुद्धा भेट घेणार आहेत. आणि कोणकोणत्या रेल्वे स्थानकांची नावं ही बदलली जाऊ शकतात या नव्या प्रस्तावानुसार आपण त्या नावांवरती एक नजर टाकूया. मुंबई सेंट्रल, मुंबई सेंट्रलचं नाव बदललं जाणार आहे. त्याचं नाव आता नाना जगन्नाथ शंकर शेठ असं होऊ शकतं. करी रोड, करी रोड स्टेशनचं नाव सुद्धा बदलणार आहे. लालबाग असं त्याचं नवं नाव असू शकतं जर या प्रस्तावाला मंजुरी मिळाली तर. त्याचप्रमाणे सँडहर्स्ट रोड याही स्टेशनचं नाव बदलण्याचा प्रस्ताव आहे. याचं नवं नाव डोंगरी असं केलं जाण्याची शक्यता आहे. मरीन लाईन्स हे सुद्धा स्टेशन एक महत्त्वाचं आणि मरीन लाईन्सचं नाव बदलून मुंबादेवी असं करण्याचा प्रस्ताव आहे. डॉकयार्ड रोड, डॉकयार्ड रोडचं नाव सुद्धा बदलण्याचा प्रस्ताव आहे आणि त्याचं नाव बदलून माझगाव करण्याचा हा प्रस्ताव आहे. चर्नी रोड, पश्चिम मार्गावरचं, पश्चिम रेल्वे मार्गावरचं एक स्टेशन ज्याचं नाव गिरगाव करण्याचा प्रस्ताव आहे. कॉटन ग्रीन स्टेशनचंही नाव बदलण्यासाठीचा प्रस्ताव आहे. तर अशी नावं बदलणार आहेत का हे उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनंतर.